नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. लवकरच आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन होणार आहे, तर त्यांच्यासाठी स्पेशल अशी नैवेद्य आपण इथे बनवणार आहोत. आज आपण स्पेशल अशी गव्हाची खीर बनवणार आहोत. आमच्याकडे गणपती येतेला पहिल्या दिवशी ही गव्हाची खीर बनवली जाते. ही गव्हाची खीर आपण एकदम तुम्ही पाहू शकता एकदम दाटसर अशी तयार झालेली आहे आणि इथे खूप सारे टिप्स सांगितले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही गव्हाची खीर कशी सर्व करायची, त्यानंतर आपण ही गव्हाची खीर अगदी पारंपरिक पद्धतीने बनवली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. आणि Priyanka's Kitchenवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तर तुम्ही इथे पाहू शकता या खिरीचा कलर एकदम भन्नाट असा आलेला आहे. आणि ही सर्व करताना त्यानंतर याच्यामध्ये कोणते जिन्नस वापरायचे आहेत जेणेकरून ही खाण्यासाठी एकदम स्वादिष्ट बनेल. तर चला तर आजच्या या रेसिपीला आपण सुरुवात करणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला गव्हाची खीर बनवण्यासाठी गहू कोणता निवडायचा ते इथे आपण पाहणार आहोत. तर इथे मी हा लोकवनचा गहू घेतलेला आहे. तुम्हाला जर खपली गहू मिळाले तर तुम्ही नक्की घ्या. ह्या खिरीसाठी खपली गहू एकदम परफेक्ट आहे, पण मला तो भेटला नाही म्हणून मी इथे हा आपण जो साधा वापरतो तोच घेतलेला आहे. या गव्हाला आपल्याला दोन ते तीन तास पाण्यामध्ये चांगले भिजत ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेणार आहोत. खपली गहू घेतले तर याची चव देखील एकदम भन्नाट लागते आणि त्याला जास्त भिजत ठेवायची वेळ देखील लागत नाही. तर इथे आपण हे गहू घेतलेले आहे ते मिक्सरमध्ये अगदी याला एकदाच फिरवून घ्यायचे आहे. खूप जास्त देखील याचे पेस्ट वगैरे अशी करायची नाही. तर इथे मी अगदी दोन मिनटं फिरवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे गहू फिरवून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी दुसऱ्या गॅसवर कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. लक्षात ठेवा, आपल्याला गहू पाण्यामध्ये टाकताना पाण्याला चांगली उकळी आली पाहिजे. आपण गहू इथे दोन ते तीन तास चांगला भिजवून घेतलेलाच आहे, तर त्यामुळे आपण जो मिक्सरमध्ये गहू फिरवून घेतलेला आहे तो पाण्यामध्ये घालून घेऊयात. तुम्ही जर थंड पाण्यामध्येच हे जर गहू घातलं तर ती खीर शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. तर आता आपण याला एक उकळी यायची वाट पाहायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवून अगदी पाच ते दहा मिनिटांसाठी सुरुवातीला शिजवून घ्यायचे आहे. दुसरीकडे मी अगदी दोन ते तीन चमचे तांदूळ देखील स्वच्छ धुवून एक पाच ते दहा मिनिटे बाजूला ठेवून घेतलेला आहे. तर इथे पाच ते दहा मिनिटांमध्ये आपल्याला याच्यामध्ये ते तांदूळ घालून घ्यायचे आहेत. तर याला उकळी यायला सुरुवात झाली की गॅसची फ्लेम लो करायची आणि यावर झाकण ठेवून आपल्याला पाच ते दहा मिनिटे वाट पाहायची आहे. इथे पाच ते दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण जे तांदूळ धुवून ठेवले होते ते यामध्ये घालून घेऊयात. तांदूळ ऑप्शनल आहे, पण घातल्याने याला चव खूप छान येते. तांदूळ घालून झाले की याला चांगले मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर पुन्हा याच्यावर झाकण ठेवून ही आपण जे गहू घातलेले आहे ते शिजोपर्यंत वाट पाहूयात. इथे साधारण अर्धा ते पाऊण तास लागतो. तुम्ही कुकरमध्ये देखील ही खीर बनवू शकता, पण अशा पद्धतीने बनवले की याला एक टेस्ट वेगळीच येते. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा गहू शिजलेला आहे. तुम्ही जर खपली गहू घेतला तर त्याला शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही.
आता आपण याला स्मॅशरच्या साहाय्याने अशा पद्धतीने थोडेसे स्मॅश करून घेणार आहोत. तुम्ही जर खपली गव्हाचा वापर केला तर अशा पद्धतीने स्मॅश करायची काहीच गरज लागत नाही. अशा पद्धतीने स्मॅश करून घेतले की याला एक दाटसरपणा येतो. तुम्हाला या खिरीची कन्सिस्टन्सी जशी हवी त्या पद्धतीने तुम्ही ते पाण्याचा वापर करू शकता. जर गव्हामध्ये पाणी कमी पडलं तर तुम्ही पाणी गरम करून याच्यामध्ये घालू शकता. थंड पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, नाहीतर ह्या खिरीची चव पूर्णपणे निघून जाईल. तर तुम्ही इथे पाहू शकता मी अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. अजून आपल्याला यामध्ये गूळ देखील घालायचा आहे. तर इथे आपण चवीपुरता गूळ घालून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं देखील प्रमाण कमी जास्त करू शकता. गूळ घालून झालं की याला चांगले मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आता आपण याला चांगले मिक्स करून घेऊयात आणि गूळ पूर्णपणे विरघळला की याची कन्सिस्टन्सी आहे ती थोडीशी पातळ होते. ही खीर थंड झाल्यानंतर देखील थोडी दाटसर होते, तर सुरुवातीला थोडीशी याची कन्सिस्टन्सी पातळच ठेवा. तर इथे गूळ आपला विरघळलेला आहे. मी थोडंसं आणखीन याला स्मॅश करून घेतले. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट अशी खीर इथे तयार होत आहे. आता यामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. इथे मी काजू आणि बदामचे काप घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये ओल्या खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे आहेत. ओल्या खोबऱ्याचे काप नक्की घालून घ्या आणि या खिरीला चव खूप छान येते आणि पारंपरिक रेसिपी असल्यामुळे यामध्ये ओल्या खोबऱ्याचा नक्की वापर करा. ड्रायफ्रूट्स तुम्ही घेताना तुपामध्ये परतून घेऊन यामध्ये घातला तरी देखील चालेल. तर इथे आपली ही खीर तयार अगदी होत आल होतच आलेली आहे. आता आपण यामध्ये अगदी पाव चमचा वेलची पावडर घालून घेऊयात. यामध्ये अगदी किंचितसं मीठ देखील नक्की घालून घ्या, त्यामुळे याची चव आणखीनच वाढणार आहे. तर यामध्ये पाव चमचा वेलची पावडर घालून याला चांगले मिक्स करून घेऊयात. इथे आपली ही खीर एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. वेलची पावडर घालून याला अगदी एखाद मिनिटभर चांगले मिक्स करून घेऊयात. वेलची पावडर घालताना अगदी शेवटी घालायची, म्हणजे त्याची चव यामध्ये खूप छान लागते. इथे आपली ही खीर तयार झालेली आहे. आता आपण ही खीर सर्व करणार आहोत. तर ही खीर सर्व करताना आपण यामध्ये दुधाचा वापर करणार आहोत. या पूर्ण खिरीमध्ये दुधाचा वापर अजिबात करायचा नाही. ज्यावेळी आपण खीर खाण्यासाठी घेणार आहोत त्यावेळी त्याच्यामध्ये गरम दूध आपण घालून घेणार आहोत. आता आपण ही खीर सर्व करण्यासाठी घेऊयात. तर तुम्ही ते पाहू शकता याचे दाटसरपणा एकदम परफेक्ट आलेला आहे. याचा कलर देखील भन्नाट असा आलेला आहे. तुम्ही ही खीर गरमागरम खाण्यासाठी घेऊ शकता आणि गणपती बाप्पासाठी पहिल्या दिवशी हा नैवेद्य तुम्ही नक्की बनवून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी याच्यामध्ये थोडंसं गरम दूध घालून घेतलेलं आहे. थोडं याला मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर यावर थोडंसं ओलं खोबरं घालून घेऊयात. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि तुमच्याकडे गणपती बाप्पासाठी पहिल्या दिवशी कोणता नैवेद्य केला जातो ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही खीर एकदम भन्नाट अशी झालेली आहे. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.